बातमी Bhusawalमधून आहे. Bhusawalमध्ये दरोड्यापूर्वीच संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. दरोड्यापूर्वी सात संशयित अटकेत आहेत. चॉपर, तलवारीसह दोन गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलेले आहेत. बाजारपेठ पोलिसांनी मोठी कामगिरी केलेली आहे. अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
गोपनीय माहिती भेटल्यानंतर आपला लोक एका हॉटेलला ही लोक दोन टेबलवर बसले होते, ही सात लोक, आणि आपल्या लोकांनी जाऊन अचानकपणे ते पंचांसमक्ष त्यांना सर्च केल्यानंतर त्यांच्याकडं दोन पिस्टल्स, गावठी पिस्टल, चार राऊंड आणि त्याच्यासोबत एक फायटर आणि त्याच्यासोबत चार चाकू आणि चार तलवार असे सर्व गोष्टी त्यांच्या हातातून त्यांच्याकडनं जप्ती करण्यात आलेल्या आहे. आणि नेमका काय उद्देशाने कुठे दरोडा करणार होते ही सर्व गोष्टी आमचा तपास चालू आहे.
दरोड्यापूर्वी सात संशयित अटकेत आहेत. Bhusawalमधली ही बातमी समोर येते आहे. पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. चॉपर, तलवारीसह दोन गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलेले आहे. बाजारपेठ पोलिसांनी मोठी ही कामगिरी केल्याचं समजतंय. अनेक गुन्हे उघडकीस येण्याची देखील शक्यता आहे.